नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत दादरला, दादरचे स्ट्रीट फूड एक्सप्लोअर करण्यासाठी. तर चला या बघूया आज दादरमध्ये आपण काय काय एक्सप्लोअर करतोय. चला तर चला मंडळी, मी आता पोहोचलेले आहे दादर वेस्ट मध्ये आणि आता आपण बघूया मार्केटमध्ये आपल्याला स्ट्रीट फूड मध्ये काय काय खायला मिळतंय. तर इकडे बघा, बटाटा वडा प्लस मिरची, इथे पोहा समोसा मिळतो प्लस चटणी आहे, साबुदाणा वडा चटणी, पंजाबी समोसा आहे इथे, इथे आहे दही वडा आणि बाजूला आहे व्हेज रोल. तर आता मी आली आहे श्रीकृष्ण बटाटावाला यांच्याकडे आणि बटाटा वडा टेस्ट करून बघूया आपण. हा बघा बटाटा वडा, खाऊन बघूया. छान आहे बटाटा वडा, पण जो स्पायसी पाहिजे ना आपल्याला तसं स्पायसी नाही, नॉर्मल आहे पण छान आहे. तर आता मी श्रीकृष्णामध्ये मंचुरियन मागवले आहेत, फ्राय मंचुरियन आहेत, खाऊन बघूया. मस्त आहे, आला तर नक्की ट्राय करा. चटणी युनिक आहे, मस्त आहे, गरमागरम देतात आणि एवढी भारी आहे ना, खतरनाक आहे मंचुरियन आणि चटणी युनिक आहे. आलात तर नक्की खाऊन बघा, मस्त. तर मंडळी, आता अप्रतिम असा बटाटा वडा खाऊन आता आपण आलो नक्षत्र मॉलच्या समोर जय श्री कृष्ण लस्सीवालाकडे आणि याचं नाव मी भरपूर ऐकलंय. तर चला आतमध्ये जाऊन बघूया, लस्सी पिऊन बघूया कशी लागते यांची लस्सी ती. या. गर्दी बघा तुम्ही जय श्री कृष्ण लस्सीवालाकडे. आम्ही पार आतमध्ये घुसलोय, पण बघा बाहेरच्या साईडला गर्दी बघा किती आहे. तर आता श्रीकृष्ण जय श्री कृष्णाची लस्सी आली आहे, ट्राय करून बघूया कशी लागते.
छान आहे, जास्त गोड नाहीये, अप्रतिम आहे. ही लस्सी ना फार छान आहे, 2 ग्लास पिणार आहे मी, एवढी अप्रतिम आहे, भारी आहे. तर आताच मी थंड थंड अशी जय श्री कृष्णाची लस्सी प्यायली आहे 2 ग्लास आणि अप्रतिम अशी भन्नाट चव होती. आणि इथे 1 ग्लास 40 रुपीज आहे आणि आता तुम्ही घेतलाय 2 ग्लास प्यायली मी, एकदम मस्त आता गार वाटते, स्वर्गात आल्याचा फील आहे. आणि आता चला बघूया नेक्स्ट काय मिळते आपल्याला. तर मंडळी आता आपण आलेलो आहोत शिवाजी नाट्य मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच ना जय महाराष्ट्र म्हणून भेलवाले आहेत, त्यांच्याकडे आज आपण भेल खायला आलोय. त्यांच्याकडची इकडची ना भेल फेमस आहे, खूप जण येऊन खातात. तर आपण पण आज खाऊया, बघूया कशी लागते भेल. तर काका आता मीडियम भेल बनवतायत ओली, तर बघूया कशी बनवतात. तर आता आपण मीडियम ओली भेल घेतली आहे आणि ह्याची प्राइस आहे 30 रुपये. आता खाऊन बघूया आपण. मस्त, एवढी चटपटीत आहे ना, एक नंबर आहे, भारी. आलात की नक्की ट्राय करा. एकदम ऑसम भेल आहे, एकदम फ्लेवरफुल आहे. आला तर काकांकडे नक्की ट्राय करा, एकदम भारी आहे, मस्त. आता माझं झालेलं आहे दादर मधले फेमस 3 ठिकाणांचे फूड टेस्ट करून खाऊन मजा आली जाम दादरमध्ये येऊन. 3 फूड्स आपण एक्सप्लोअर केले, ते म्हणजे पहिलं म्हणजे श्रीकृष्ण बटाटा वडा, त्यानंतर जय श्रीकृष्ण लस्सी आणि त्यानंतर जय महाराष्ट्राची ओली भेळ. सगळे पदार्थ A1 होते आणि जर तुम्ही इथे आला असेल तुम्हाला माहितीच असेल इकडची चव. आणि आज मी आली इथे तर खूप मजा आली दादरमध्ये फिरून आणि ह्यांच्या हाताचे ते फूड्स खाऊन एकदम भारी होते, भन्नाट चव होती सगळ्यांची. तर तुम्ही पण कधीतरी या, व्हिजिट करा, खाऊन बघा आणि आवडले ना तर कमेंट करून नक्की सांगा. तर आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Bye bye.